मुलींना मोफत उच्च शिक्षणाच्या घोषणेची अंमलबजावणी करा अशी मागणी शरद पवार गटाच्या नेत्या Rohini khadse यांनी केली आहे. यासाठी त्यांनी Chandrakant Patil यांना बदाम पाठवणार असल्याचं म्हटलंय. Chandrakant Patil यांनी नऊ फेब्रुवारीला जळगावमध्ये येत्या जूनपासून ज्यांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्यांच्या मुलींना मोफत उच्च शिक्षण देणार अशी घोषणा केली होती. या घोषणेची Rohini khadse यांनी आठवण करून दिली आहे. मात्र कोल्हापूरकरांना बदामाची गरज नाहीये असं उत्तर Chandrakant Patil यांनी दिलंय.
मेंदूला पोषण, आठवणीला जागरण. दादा, आपण दिलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी आम्ही पाठवत आहोत आपल्याला बादाम. महाराष्ट्रातल्या मुलींना मोफत शिक्षणाची जी घोषणा केलेली त्या घोषणेची आपल्याला आठवण व्हावी त्याचसाठी आम्ही सगळ्या पदाधिकारी आपल्याला पाठवतोय बादाम. कारण आपण स्वतः जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेच्या माध्यमातून आत्ता मुलींच्या ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे आणि माझ्या सगळ्या मुली आशेने सरकारकडे बघतायत.
आर्ट्स, सायन्स, कॉमर्स ज्याची ॲडमिशन सुरू झाली त्यांना फी नसतेच. ज्याला असते पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल, त्याची कॉलेजेस अजून महिन्याभराने सुरू होणार आहे. तोपर्यंत शेवटचा शेवटचा
रोहिणी Rohini khadse बदाम पाठवणार आहे. रोहिणी खडसे म्हणजे बदाम पाठवणार आहे आम्ही.
नाही, ते बहुतेक दरवेळेला तो ते मुक्ताईनगरचे आमदार Chandrakant Patil ते त्यांच्या तालुक्यातले आहेत ना, आणि मी तर नेहमी कन्फ्युजन होत असतं. बहुतेक रोहिणीताई त्या अपक्ष आमदार Chandrakant Patil, मला बदामाची आवश्यकता नाही.
Zee twenty-four Taas.